असंच चाललं. हा, असं धरा तुम्ही खाली धरा हात जरा असा. हा, आणि असं जसं चालू ना तसं पद्धतशीर धरायचं.
म्हणजे रोड पाहायचा असं तसं असं.
हा हा, मी जसं बोलील त्या लेवलला तुम्ही धरत चालायचं.
हो हो. हा, दोन वाजले, दोन वाजून तीन मिनिटं झाली आता.
जरा लय दाबू नका मोबाईल दगडा जरा. हे बघा मित्र, आम्ही आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस आणि मी Vasudev Lambe Patil, मुक्काम मेहकर, जिल्हा बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. आणि या मेहकरची परिस्थिती तुम्हाला दाखवून राहिलो आजच्या तारखेमध्ये. शीतला माता मंदिर ते मेहकर आम्ही आता वरच्या साईडला चाललो. बघा ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला रिपोर्ट दाखवून राहिलो. बारा तारखेला आमरण उपोषणाला बसून राहिलो आम्ही. तिचे निवेदन, बॅनर सर्व आमच्याजवळ रेडी आहे. ठीक आहे मित्र, चाललोय आम्ही आता. कॅमेरा बरोबर धरा. आणि आमचा एक मित्र आहे बा, अनिल वाघ म्हणून, त्याच्या हातात आमचा मोबाईल आहे, मी गाडी चालवतो. पद्धतशीर साईडला, दोन्ही साईडला दाखवत चालू का. शीतला माता मंदिर ते मेहकर कशा पद्धतीनं काय नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन आणि या मेहकर तालुका, तालुका लेवलचं गाव असं, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. पण आपलं चॅनल आहे मित्र, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा, मराठा या नावानं चॅनल आहे. Vasudev Lambe Patil म्हणून सर्च करायचं युट्यूब, इंस्टाग्राम, आणि लाईक सबस्क्राईब करा मित्र. मग आम्हाला व्हिडिओ पटला तर बरोबर. लेफ्ट साईड राईट साईडला बघा तुम्ही, अशाच प्रकारच्या चोवीस तास गाड्या लागलेल्या असतात लेफ्ट राईटला. शेगाव पंढरपूर रोड मित्र. हा हा मेहकरचा खालचा भाग बघून घ्या, याला लोणार वेस म्हणतात. राईटला दाखव रे अनिल भाऊ, राईटला दाखवा, राईटला बघून घ्या लोणार वेस. असे टू व्हीलर, फोर व्हीलर. आणि आपण आता लेफ्टला चाललो दीपक कापड दुकान, राईटला चाललोय आपण मार्केट, धान्य मार्केट, आणि इकडे लेफ्टला चाललोय बालाजी मंदिर आणि लोणार वेस. राईटचा भाग बघून घ्या, दाखवतोय साईडला.
माझ्या हातात घेऊ कॅमेरा डायरेक्ट. आता या साईडला मग पहिले प्रताप टाकीचा भाग होता आणि अशा प्रकारचे ठोक फोर व्हीलर, टू व्हीलर, दारूचे दुकानं. आणि लेफ्ट साईडला बघा, लेफ्ट साईडला बघा मित्रांनो, चोवीस तास अशी मोठमोठाले वावजड वाहनं या ठिकाणी लागलेले असतात. कोणाचे टँकर असतात, कोणाचे जेसीबी असतात, कोणाचे फॉकलँड असतात, कोणाचे टिप्पर असतात. दोन्ही साईडला दोन्ही साईडला या साईडला अशा पद्धतीनं रोडवर भंगाराचं दुकान. आणि आता आपण वरच्या साईडला चाललो. हे बघा लेफ्ट साईडला काय चालू आहे. आणि अशा पद्धतीनं ट्रॅफिक चालते मित्र. हे तालुका लेवलचा भाग आहे, बुलढाणा लेवल, बुलढाणा जिल्ह्यात मधला. आणि यामध्ये अशा पद्धतीनं ट्रॅफिकच्या संदर्भात आता मजेशीर गोष्ट तुम्हाला समोर दाखवतोय आता मी.
मेहकर.
या लेफ्ट साईडला मस्जिद आहे मित्र आणि राईट साईड पट्ट्याच्या समोर, पांढऱ्या पट्ट्याच्या समोर तुम्हाला लोडिंगचे ज्या गाड्या असतात का त्या आपे गिपे, त्याशी कंपल्सरी तुम्हाला, अरे दाखवा की कंपल्सरी तुम्हाला पांढऱ्या पट्ट्याच्या समोर त्याशी पार्किंग. नगरपालिका प्रशासन काहीच बोलायला तयार नाही, पोलीस प्रशासन बोलायला तयार नाही. लेफ्ट राईटचा बाईक दाखवा. इकडे नगरपालिका झाली, इकडे पोलीस स्टेशन, गाव पोलीस स्टेशनचा भाग बघा गर्दी. हे बघा माठ, रोडवर माठ लागलेले त्यांचे, रोडवर दुकान आहे, जाम होणार कस काय नाही. नियोजन कोणाचंच नाही. माझं काम आहे दाखवायचं. लाईक कमेंट करत जा मित्र. चॅनल एक मराठा लाख मराठा कोटी मराठ्याच्या नावानं आपला एक चॅनल आहे, Vasudev Lambe Patil. काळूबाई ट्रॅव्हल्स मेहकर, हल्ली मुक्काम मेहकर, प्रॉपर सायळा सिंदखेड राजा मतदारसंघ. बघा लेफ्ट साईडला दारूचे दुकान आहे. आता उन्हाचा टाइम आहे म्हणून इथं कमी गिराईक नाही, पाचच्या नंतर बा. राईटला काय पेट्रोल पंप, लेफ्टला दारूचे दुकान. आणि समोर बघा मित्र डीवायएसपी ऑफिस, तहसील का आपले पंचायत समिती, राईटचा भाग दाखवला बघा. डीवायएसपी ऑफिसच्या समोर समोर बी एस एम एल ऑफिस आहे. बी एस एम एल ऑफिसच्या समोर चारशे सात या गाड्याचं पार्किंग, मोठमोठ्या गाड्याचं पार्किंग, रोड टच पार्किंग. Shiv Sena कार्यालय, एम एस हायस्कूल. बघा दोन्ही साईडचा भाग दाखवा.
हे बघ, आपल्या इथे काळूबाई ट्रॅव्हल्स म्हणून आहे. आपल्या आपली दाखव. हे बघा, M S high school gate, Kalubai travels, मेहकर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. लेफ्ट राईटचा भाग दाखवा. आता आपण एस टी स्टँड साईडला चालतोय. इथून जिजाऊ चौक, या जिजाऊ चौकातून राईटला चाललोय आपण आणि जिजाऊ चौकाची पूर्ण अशी शिन घेतो. बघा, फ्रूटचे दुकानं बघा मित्र, इकडे एक फ्रूटचे दुकान आहे. मी फ्रूटचे दुकान म्हणून राहिलो, तुम्ही इकडे कॅमेरा फिरू राहिले. बघा ते फ्रूटचे दुकान, त्यांच्या समोर लोडिंगच्या गाड्या, टू व्हीलरच्या गाड्या, ही सोड्यावालीची गाडी. हे बघा सीन एस टी स्टँड. हे बघा शिवाजी शाळा, प्रख्यात शिवाजी शाळा या तालुक्यातली, एम एस हायस्कूल सारखी. आणि या चौका धंदे करतात ना, या गेटवर आणून टाकतात. चौका धंदे करतात, या गेटवर घाण आणून टाकतात, इथं लघव्या करतात, दारूच्या शिश्या इथं पडलेल्या आहेत. आणि गेट दाखवा, ही काय शिवाजी शाळा, शिवाजी शाळा मे आपले शिवाजी शाळा मेहकर.
गेट नाही इथून दिसत.
आणि बा घाण, गेटच्या बाजूला घाण. शाळेच्या काय अध्यक्षाला काही घेणं नाही, शिवला काही घेणं नाही. बस साईडला घाण, दोन्ही साईडला बाटल्या घेतल्या, असं फिरवत चला नाही का, झोपले तुम्ही. आणि याला म्हणायचं मेहकर. आणि या मेहकरला बदलण्यासाठी आपल्याला
असं अशी जाऊ दे, अशी जशी ते टायर घासा लागलं.
आपल्याला काय करायचंय भाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ असं नाव करायचं. हे बघा लेफ्ट साईडचा भाग. अशा ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये आम्ही आमरण उपोषणाला बसलो. आमच्यावर केसेस, त्यानंतर जेल, तडीपार तडीपार झाल्यावर काय केलं, पूर्ण मेहकरचा भाग दाखवणार आम्ही. विकासाच्या संदर्भामध्ये टोटल बघून घ्यायचा जनतेने काय विकास चालू आहे, काय आम्हाला काही कामं नाही. आम्ही दोघे स्टार प्रचारक आहोत. हो, तुम्ही कोणत्या देशाचे स्टार प्रचारक आहे? भारत देशाचे आम्ही दोघं पण. आणि घरच्या भाकरी खाऊन कोणत्याच नेत्याचा कोणत्याच पक्षाचा फंड गिंड नसताना अशा पद्धतीनं आम्ही आता या पॉइंट ऑफ व्ह्यूवर थांबत आहोत.
हो. हे रिसोर्ट चौक.
समोर एस टी स्टँड. आणि इथं आपल्याला काय करायचं, चालूच ठेवा. आता पूर्ण आणखीन भाग दाखवतोच ना तुम्हाला.